G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता चक्क मोबाईल नंबरवर पेट्रोल व डिझेल फ्री मिळणार आहे. Free, free, free. कुठे मिळणार? पंढरीनाथ पेट्रोलियम, राशीन रोड, कर्जत. आणि ग्राहकांसाठी आणखी एक खुशखबर, खुशखबर, खुशखबर! कुठल्याही पेट्रोल पंपापेक्षा पंढरीनाथ पेट्रोलियम या ठिकाणी पेट्रोल व डिझेल चक्क 2 रुपये स्वस्त मिळणार आहे. आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भैरववाडी येथील श्री भैरवनाथाच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आहोत. आपण जर पाहिलं तर एक मोठी आख्यायिका या तीर्थक्षेत्राला आहे. जवळपास 500 वर्षापूर्वीची एक वेगळी परंपरा या ठिकाणी या मंदिरामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर या भैरवनाथाची आज हनुमान जयंतीच्या दिवशी यात्रा असते आणि या यात्रेसाठी हजारो भाविक या ठिकाणी आले आहेत. आपण जर माझ्या पाठीमागं पाहिलं तर ही भैरवनाथाची स्वयंभू मूर्ती आहे. या ठिकाणी त्यांचे पुजारी आहेत, मानकरी आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या भैरवनाथ मंदिराची काय आख्यायिका आहे या संदर्भात आपण या ठिकाणी मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. इकडे या, असं या विनोद भाऊ, असं या, या कोणी बी या. हां. काय नेमकी या ठिकाणी या देवाची आख्यायिका आहे?
या ठिकाणी असे की पूर्वी या ठिकाणी एक धनगर होता, त्याच्या त्या ठिकाणी मेंढरं होती आणि त्या ठिकाणी लळीचं एक झाड होतं. त्या झाडावर त्या धनगराने कुऱ्हाडीने ते झाड तोडायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर त्या ठिकाणी असणारं रक्त पूर, रक्तात पूर कसा असतो त्याप्रमाणे रक्त वाहू लागलं. त्या ठिकाणी असणार भैरवनाथ ते प्रगट झाले आणि त्या धनगराला सांगितलं की या ठिकाणी मी भैरवनाथ आहे आणि तो असं असं या ठिकाणी केलेलं आहे म्हणते. मग तो धनगर म्हणला, माझ्याकडून चूक घडली, या चुकीबद्दल मी तुमच्यापाशी क्षमा मागतो, तर मी या ठिकाणी माझ्या वतीने मी भैरवनाथाचं मंदिर या ठिकाणी मी बांधून देतो. आणि तसंच त्या ठिकाणी भैरवनाथाच्या पूजेसाठी त्या ठिकाणी एक विहीर पाडलेली, त्या विहिरीचं पूर्वीपासून पाणी पूजेला या ठिकाणी त्याचं चालू आहे.
आज या यात्रेच्या निमित्ताने काय काय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं?
या ठिकाणी म्हणजे ग्रामस्थ मंडळी बरेच काही या ठिकाणी म्हणजे आपल्या पद्धतीने कार्यक्रम ठेवते.
बरं, आता सकाळी काय काय पूजा अर्चना?
सकाळी या ठिकाणी आरती, सकाळी असणारे पहाटे 4ला असणाऱ्या महिला मंडळ दंडवताला येतात आणि दंडवत आल्यानंतर त्या ठिकाणी मग भैरवनाथाला आधी अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर त्या ठिकाणी असणारे महिला मंडळ आपल्या त्या ठिकाणी दंडवताला येतात.
बरं.
आणि मग संध्याकाळी 5 नंतर गावातून वाजत गाजत शिरणी या ठिकाणी येते. या आल्यानंतर या ठिकाणी भैरवनाथाच्या मंदिरामध्ये असणारी विधिपूर्वक आरती या ठिकाणी होती. आरती झाल्यानंतर मग या ठिकाणी श्रीफळ, काय पेढे, काय शिरणी या ठिकाणी प्रसाद भैरवाला अर्पण करून हे करते.
किती वर्षाची परंपरा या तीर्थक्षेत्राला आहे?
या ठिकाणी जवळजवळ 500-600 वर्ष होत आले या गोष्टी.
बरं. तुमची कितवी पिढी आहे या ठिकाणी सेवा?
ही आमची आता 5वी 6वी पिढी आहे आमची.
बरं. आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की हे जे तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी जो ही मूर्ती आहे ती कशी आहे, इथं कशी आली?
ही पहिली जी मूर्ती स्वयंभू आणि नंतर जे वरची जी मूर्ती ही नंतर असणाऱ्या ग्रामस्थान गावकऱ्याने मिळून ही काशीहून आणली आणि त्याची स्थापना या ठिकाणी केली.
बरं बरं. कधी केली असती स्थापना काय?
ही 400 वर्षापूर्वी झालेली.
बरं बरं. आणि हा जो खालचा ही जी आहे खालची मुख्य मूर्ती ती कधी
आणि स्वयंभू जे का लळे झाड होतं त्या लळेच्या झाडामध्ये हे भैरवनाथ प्रगट झाले आणि त्या झाडासकटच इथं त्याची मूर्ती तयार झाली.
तयार झाली?
त्या झाडाला सिंदूर लावून ती मूर्ती आजपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत अशी तयार झाली.
या ठिकाणी मानकरी आहेत. काय काय मान असतो आणि कशी या ठिकाणी उत्सव साजरा होतो?
सांगा तुमचा मान.
हे आम्ही तोरडमलांचा मान आणि लाळ यांचा मान, आणि आमच्याकडं मान आहे दिवटीचा. दिवटीचा मान म्हणजे दसऱ्याला पण पालखी काढली की आम्ही हजर असतो. आणि आता रात्री 12 वाजता छबिना निघन, ते छबिनेला पण आम्ही असतो.
आज छबिना असतो का?
आज छबिना असतो.
बरं बरं.
मग छबिन्यात काय कोणाचे आपदागिरी असते, कोणाचे कावडे असतात आणि असं काय वाजत गाजत हा वाजंत्री असतात.
छबिन्यामध्ये काय काय असतं? वाजंत्री वगैरे असते. बरं बरं. आणि काय गावामध्ये प्रदक्षिणा असते का?
गावात नाही, इथं मंदिराला प्रदक्षिणा असते. प्रदक्षिणा घालून आतमध्ये आरती होती. सुरुवातीला एक आरती घेतात आणि असा कार्यक्रम होतो. आणि छबिना उरकल्याच्या नंतर मग बाकीचे कार्यक्रम चालू होतात रात्रीचे.
किती जणांना मान आहे असं?
मान आता हे बाहेरचे पण मानकरी आहेत काहीतरी बरेच, आणि आपले गावातले पण आहेत.
बरं.
नगर तालुक्यातून सुद्धा मानकरी येतात इथं.
आणि बाहेरचे दरेवाडी
हां, खेडेवाडीचं जवळजवळ 12 वाड्यातले लोक इथं येतात. कर्जतचे धरून कर्जतचे पूर्ण लोक इथं येतात दक्षिणा दर्शनासाठी दर रविवारी पण.
दर्शनासाठी.
आणि दर रविवारी.
आणि देवस्थान एवढं चांगलं आहे आणि एवढं सत्व आहे देवाचं, तर काही कोणाचं जर देवाला यायचं म्हणलं ना, कुठला आजार असला तरी पहिलं पूर्वी तर मला कळतं आहे सर्पदोष झाला तर इथं मंदिरात येऊन बसलं, आरती जर केली तर ते सर्पदोषसुद्धा इथं म्हणजे उतरायचं. तर आता एवढ्यात काय डॉक्टरांकडे जाण्याची गरजच पडत नव्हती.
म्हणजे डॉक्टरांकडे जायची गरज पडत नाही.
पण आता अलीकडं काय लोकांना भीती जास्त निर्माण झालेली, त्यामुळे ते तिकडे जातात हॉस्पिटलला.
तशी व्यवस्था चांगली आहे. इथं मंदिरात येतात सगळे, साफसफाई, पुजारी चांगले आहेत आमचे आणि हे सगळे व्यवस्थित आहे.
देवीचे पुजारी आणखी आलेले आहेत, आपण त्यांनाही थोडंसं या ठिकाणी संवाद साधूया. या इकडं. तुम्ही बऱ्याच वर्ष झालं या ठिकाणी सेवा करताय, काय वाटतं या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने काय कार्यक्रम असतात आणि तुमची काय अनुभूती आहे?
आज यात्रेच्या निमित्ताने हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे पहाटे संपूर्ण गावातील महिला मंडळ ही दंडवटासाठी साधारण अर्धा किलोमीटरपासून भैरवनाथाला दंडवत घालीत इथं मंदिरात दर्शनासाठी येतात. त्यानंतर 1 वाजता अभिषेक होतो भैरवनाथाचा. भैरवनाथाला गंगेच्या पाण्याने स्नान घातलं जातं.
ते गंगेचं पाणी कोण आणतं?
गंगेचं पाणी तीर्थावर जाणारे ती घेऊन येतात आणि त्या आपल्या पाण्यात टाकून त्याचा अभिषेक, जलाभिषेक केला जातो. शास्त्रोक्त पद्धतीनं जलाभिषेक होतो आणि दिवसभर मग लोक दर्शनासाठी येत राहतात. तसेच भैरवनाथाला काही नारळाचं तोरण असेल, जोगेश्वरी मातेला पोशाख असेल, कपडे, साडी, पीस, वटी ही भरली जाते आणि हा देव नवसाला पावतो, नपुत्रिकाला पुत्र देतो, अशी आख्यायिका परंपरा चालत आलेली.
आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की एक जागृत देवस्थान म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भैरववाडी येथील भैरवनाथाचं हे मंदिर आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भैरववाडीतील हे जागृत देवस्थान भैरववाडीचं भैरवनाथाचं आहे आणि आज या ठिकाणी यात्रा उत्सव होत आहे आणि आपण जर पाहिले तर हजारोच्या संख्येने भाविक सकाळीपासूनच या ठिकाणी दर्शनासाठी आलेत आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. पुढारी चॅनलसाठी अहिल्यानगरहून गणेश जेवरे.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपासपेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.